दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयानं भारतातल्या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना बुधवारी मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिलेले आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. या पार्श्वभूमीवरती कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मॉक ड्रिल केलं जाणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
पहलगाममध्ये जम्मू काश्मीर येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कुठेतरी युद्धजन्य स्थिती निर्माण झालेली आहे आणि केंद्राच्या गृह मंत्रालयाने भारतातील सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना उद्यापासून मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. मी आता कोकणच्या सिंधुदुर्ग किनारपट्टीवर आहे. हा जो कोकणची सिंधुदुर्ग किनारपट्टी आहे ही अरबी समुद्राचा भाग आहे आणि त्यामुळे जी निवडक ठिकाणी मॉक ड्रिल होणार आहे त्या कोकणमध्ये रत्नागिरीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचाही समावेश आहे. एकंदर पाहिलं तर उद्या मॉक ड्रिल होणार आहे. या संदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाने भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मॉक ड्रिल करण्याचे आदेशही दिलेले आहेत. काश्मीरच्या पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मॉक ड्रिल आहे ते उद्यापासून हे होईल. मात्र या संदर्भात सिंधुदुर्गची किनारपट्टी जी आहे तिथे आता मी वेंगुर्ले येथे आहे. मात्र या किनारपट्टी भागात उद्या मॉक ड्रिल हे केंद्राच्या वतीने केलं जाणार आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.